कुरुंदवाड येथील राम विकास सेवा संस्थेला आर्थिक वर्षात अडतीस लाख एकावन्न हजार रुपये ढोबळ नफा झाला असून सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती संस्थेच्या अध्यक्षा राजश्री देसाई यांनी दिली. कुरुंदवाडतील वृंदावन मंगल कार्यालयात आयोजित संस्थेच्या चौऱ्याऐंशीव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून सौ देसाई बोलत होते. पुढे माहिती देताना सौ राजश्री देसाई म्हणाल्या की संस्थेकडे राखीव निधी, भांडवल निधी, लाभांश समीकरण, सामान्यतः वस्तू निधी, इमारत निधी, निवडणूक निधी, बुडीत कर्ज तरतुदी असे एकूण पंच्याण्णव लाख एकावन्न हजार सहाशे पंचवीस बँक शेअर जमा आहेत. शिवाय reserve fund, I P D I band I P D I bond, बुडीत फंड असे एकूण एक कोटी सहा लाख एकोणऐंशी हजार रुपये जिल्हा बँकेत गुंतवणूक करून संस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम केली असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेचे हितचिंतक सभासद अजित देसाई यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत संस्थेनं नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत काम करते. सचिव विलास पाटील यांनी विषयपत्रिकेवरील विषयांचं वाचन केलं. यावेळी युवा नेते विजय पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष अरुण भबिरे, संचालक बाळासाहेब गायकवाड, रामचंद्र मोहिते, प्रकाश पाटील, वसंतराव निकम, आशफाक हुक्किरे, संजय सावगावे, श्रीकांत ढाले, सागर पाटील, आनंद पवार, संजय तोडकर, प्रदीप चव्हाण, संजय बिडकर, सुशीला मोहिते, सुलोचना पाटील, वर्षा पाटील, दिलीप कोळी, राजन भोसले आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.